सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पेठ रोडवरील फुलेनगर भागातील शेषराव महाराज चौकात बुधवारी तेवीस जुलै रोजी मध्यरात्री दीड ते दोन वाजेच्या सुमारास सराईत गुन्हेगारांच्या टोळक्यानं पूर्ववैमनस्यातून कुरापत काढत एका युवकावर हल्ला चढवला. यावेळी युवकाच्या दिशेनं गावठी पिस्तूलद्वारे गोळ्या झाडण्यात आल्या, मात्र नेम हुकल्यानं थोडक्यात अनर्थ टळला. या घटनेनं संपूर्ण फुलेनगर परिसरात रात्रभर तणावाचं वातावरण पसरलेलं होतं. परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात हा सर्व प्रकार कैद झालेला आहे आणि हे सीसीटीव्ही फुटेज नाशिक न्यूजच्या हाती लागले आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच panchvati पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली, मात्र तोपर्यंत हल्लेखोर हे फरार झालेले होते. फिर्यादी सुमित दयानंद महाले यांनी panchvati पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. संशयित आरोपी विकी विनोद वाघ, ऋषिकेश परशे, जय संतोष खरात, जय मोरे उर्फ टिंगरी तसेच तुंड्या उर्फ दादू या पाच संशयितांवर जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जुन्या वादातून तसेच वर्चस्व वादातून कुरापत काढून गोळीबार झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिलेली आहे. दहा ते बारा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्यातील दोघे हे हद्दपार असून देखील शहरात वावरत असल्याची बाब समोर आलेली आहे. दरम्यान या सर्व संदर्भात सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट यांनी अधिकची माहिती दिलेली आहे.
अ, दिनांक काल बावीस सात दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या वेळेस अ, दोन टोळीची अ, जी वादावादी झालेली आहे त्या ठिकाणी अ, रात्री भंडाऱ्याचा कार्यक्रम होता जरीमाता मंदिर आणि म्हणजे मंदिर या ठिकाणी. त्या ठिकाणी चालू असताना याच्यातील जे रेकॉर्डवरले गुन्हेगार आहेत, अ, विकी विनोद वाघ याची जी टोळी आहे त्याच्या टोळीने याच्यामध्ये जे फिर्यादी आहेत सुमित दयानंद महाले याच्या दिशेने रात्री अ, एक दीडच्या सुमारास अचानक त्यांच्यावर अ, सगळे त्यांचे जे टोळीचे आहेत गुन्हेगार, जे खरात असेल, ऋषीबाबा परशे, जय मोरे, तुंड्या दादू, हे सगळे आणखी चार ते पाच इसम या ठिकाणी त्यांच्यावर गेले आणि त्यांच्या ठिकाणावर धावून गेले, कारण त्यांचा पूर्ववैमनस्यात वाद चालू होता. रात्री येऊन त्यांच्या त्या म्हणजे विजयनगर चौकातून मंजोबा चौकाकड त्या दिशेने त्यांनी अ, जे फिर्यादी आहेत सुमित दयानंद महाले यांच्या आईला व त्यांना शिव्या देऊन तुम्हाला जीवे ठार मारू या असे बोलून गावठी कट्ट्यातून त्यांच्यावर त्यांनी फायर केलेला आहे. एकच राऊंड फायर झालेला आहे. नाही, जखमी वगैरे जीवितहानी वगैरे काही नाही आहे आणि बाटल्या फेकून मारलेल्या आहे, त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. अ, असे असताना अ, त्या ठिकाणी आम्ही तात्काळ आमचे D C P zone one madam Raut madam तात्काळ त्या ठिकाणी पोहोचल्या. आमचे उपनी सर राजेंद्र पाटील, अ, गजेंद्र पाटील देखील सर त्या ठिकाणी तात्काळ पोहोचले. क्राईम सर असतील, पवार सर आणि आम्ही सगळा फौज फाटा त्या ठिकाणी तात्काळ पोहोचलो आणि गुन्हेगाराचा शोध घेण्यासाठी आम्ही अ, तीन पथकं रवाना केले होते आणि आमचा शोध चालू आहे. तात्काळ आम्ही गुन्हेगारांना अटक करून त्यांच्या अ, जेवढी कडक कारवाई करता येईल ती कारवाई कारवाई करण्यात आहे. आणि सदरचे गुन्हेगार हे सराईत गुन्हेगार आहेत आणि यांच्या ह्या डो दोन टोळीचा पूर्व वैमनस्यातून झालेला हा प्रकार आहे. पण यांच्यावर निश्चित आम्ही आणि सी पी सरांनी दिलेल्या अ, ज्या सूचना आहेत यांच्यावर आम्ही निश्चित कडक अ, पावले उचलण्यात आणि यांना.
गुन्हे शोध पथकाने गुन्हे शाखेच्या पथकाकडून सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली जातीये. पूर्ववैमनस्यातून यापूर्वी देखील अनेकदा हाणामारीच्या घटना घडलेल्या असून परस्पर विरोधी गुन्हे देखील पोलिसांना दाखल झालेले आहेत. तर फुलेनगर भागात या टोळक्यांमधील एक सराईत गुन्हेगारानं महाले यांच्यावर गोळीबार करण्याचा यापूर्वी देखील प्रयत्न केलेला होता. त्यावेळी गावठी कट्ट्यातून झालेली गोळी त्यांच्या पाळीव श्वानाला लागल्यानं श्वानाला गंभीर दुखापत झालेली होती. ही घटना काही दिवसांपूर्वीच घडलेली होती. त्याचवेळी पोलिसांनी मुसक्या आवळल्या असत्या तर आज ही घटना घडली नसती, अशी चर्चा नागरिकांमधून सुरू होती. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.